पुढे कर चालू. नमस्कार, मी Dr. Omprakash Hirey. आज आपण धागूर म्हणून एरिया आहे गिरणाऱ्याजवळ, तिथं आलेलो आहे. गोरख सांगळे म्हणून शेतकरी आहे, त्यांच्या प्लॉटमध्ये आहे. आता हा व्हिडिओ बनवण्यामागे एक उद्देश असा आहे की मागच्या वर्षी त्यांनी ह्याच सीझनमध्ये जेव्हा टोमॅटो लावला होता त्यावेळेस तुम्ही जर इकडं बघितलं, कॅमेरा इकडं दाखव थोडासा, पूर्ण डोंगराच्या लागून हे प्लॉट आहेत आणि खूप जास्त पाऊस या भागामध्ये पडत असतो. पाऊस पडत असल्यामुळे हे जे पूर्ण डोंगराचं जेवढे पाणी आहे ते पाणी ह्या शेतामध्ये मुरतं आणि त्याच्यामुळे विल्टिंग, जो बॅक्टेरियल विल्ट म्हणतो आपण, हा विल्टिंगचा इश्यू ह्या प्लॉटला मागच्या वर्षी जवळजवळ 80-90% आला असेल का?
80-90.
80-90%च्या आसपास या प्लॉटमध्ये विल्टिंगचा इश्यू आला होता. म्हणजे किती साधारणतः कोणत्या स्टेजला आला होता?
स्टेजला म्हणजे दुसऱ्या बांधणीला.
दुसऱ्या बांधणीला म्हणजे साधारणतः 60-65 दिवसाच्या आसपास.
नाही नाही, 60-65 नाही, तुम्ही हेच धरा ना, 35-40 दिवसात.
35-40 दिवसाच्या आसपास. म्हणजे पहिली बांधणी आपण साधारणतः 30-35 दिवसाला करतो, दुसरी बांधणी साधारणतः 45-50 दिवसाच्या आसपास करावी लागते वाढीनुसार.
हो.
तर त्या स्टेजला तो विल्टिंगचा इश्यू आला होता. आणि विल्टिंग तुम्हाला माहिती आहे की जवळजवळ फ्लॉवरिंग स्टेज चालू झाली का तुम्हाला जमिनीमधनं जे जीवाणूजन्य मर आहे आणि बुरशीजन्य मर आहे त्याचा प्रॉब्लेम तुम्हाला मोठ्या प्रमाणात दिसतो. इथं खूप जास्त प्रमाणात दिसण्याचं कारण पाऊस आणि ते जे पाणी आहे ते पूर्णतः या जमिनीमध्ये मुरतं आणि त्याच्यामुळे हे इन्फेक्शन जास्त दिसतं. म्हणून मग त्यांनी ह्यावर्षी ग्राफ्टेड व्हरायटी किंवा आपण म्हणू की त्याला ग्राफ्ट केलेला टोमॅटो लावण्याचा निर्णय घेतला, कारण त्यांना पर्याय काहीच नव्हता. कारण त्यांचं नॅचरल पाण्याचा अति वापरामुळे म्हणण्यापेक्षा किंवा अति पाणी आल्यामुळे त्यांना मरीचा इश्यू खूप मोठ्या प्रमाणात गेले 2-3 वर्षापासून येत होता, म्हणून त्यांनी ग्राफ्टेड व्हरायटी लावली. आता ग्राफ्टिंग म्हणजे नेमकं काय असतं हे थोडंसं बघूया. त्यांनी साधारणतः जे रोप आणलं बघा, इथं तुम्हाला दिसतंय, हे खाली जे आहे, हे खाली जे आहे हे वांग्याचं रूट आहे, म्हणजे त्याला आपण रूट स्टॉक म्हणतो.
वांग्याचे.
हा वांग्याचा आहे आणि त्याच्यावरती ही योगी 35 म्हणून व्हरायटी आहे, याची ग्राफ्टिंग केलेली आहे. आता ही प्रोसेस नर्सरीमधली आहे, याला आपण घरी नाही करू शकत कारण ही थोडी सेन्सिटिव्ह प्रोसेस आहे. ही ग्राफ्टिंगचे फायदे जास्त करून ज्या जमिनीमध्ये विल्टिंग येतं, विल्टिंग ज्या जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात येतं त्या जमिनीमध्ये ग्राफ्टिंग केली पाहिजे. कारण याचे जर आपण थोडे तोटे बघितले तर सर्वात महत्त्वाचा तोटा आहे तो म्हणजे कॉस्टिंग. जवळजवळ किती रुपयाला रोप पडला असेल?
9 रुपयाला.
साधारणतः एक 8.5 ते 9 रुपयाला एक रोप पडतं. आणि एकरी जर आपण साधारणतः 2 बाय 5वर लागवड केली तर आपल्याला 6,000 6,500 रोप बसतात. आणि 6,000-6,500 रोपांसाठी 9 रुपयाप्रमाणे पैसे देणं म्हणजे ते कॉस्ट इफेक्टिव्ह ठरत नाही. जसं आपल्याला पाहिजे तसं रेग्युलर जे आपले पैसे जातात त्याला जर कम्पेअर केलं तर ते खूप मोठ्या प्रमाणात कॉस्टिंगला आपल्याला जावं लागतं. पण जिथं पर्याय नाही तिथं ही सोयीस्कर पद्धत आहे.
दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट, याला जर आपण आपल्या रेग्युलर डिस्टन्सने जर लावायला गेलो, समजा 5 बाय 2 लावली किंवा जर तुमचं अँगल सिस्टीम असेल तर मग 9 बाय 1.5 लावली किंवा सव्वा लावली तर आपल्याला ती कॉस्टिंग मॅच होत नाही. म्हणून आता सरांनी जी लागवड केलेली ती 9 बाय, थोडंसं तुम्ही बघितलं तर दोन रोमधलं अंतर 9 फूट आहे आणि दोन प्लांटमधलं अंतर 1.5 फूट आहे. पण 1.5 फूट तुम्हाला वाटतं की थोडं कमी झालं.
कमी झालं ते.
कमी साहजिकच आहे. 1.5 फूट 9 बाय अंतर असल्यामुळे 1.5 फूट ग्राफ्टिंगच्या मानाने थोडं कमी झालं. तर त्यांचं म्हणणं किंवा आमच्यासारख्याचं पण म्हणणं आहे की कमीत कमी 9 बाय 2चं अंतर तुमचं ग्राफ्टेड व्हरायटी किंवा 5 बाय 2 अडीचपर्यंत बी ग्राफ्टेड व्हरायटी लावली तेवढं तुमचं थोडंसं रोप कमी बसतं, खर्च कमी येतो. आणि ग्राफ्टेड व्हरायटीमध्ये पण आपण थोडंसं तेवढ्या संख्येमध्ये जरी मॅनेजमेंट केली तर आपल्याला उत्पन्न चांगलं मिळू शकतं. आता याचा अजून एक थोडासा दुसरा ड्रॉबॅक जर आपण बघितला तर याला जवळजवळ साधारणतः एक महिन्यापर्यंत, एक महिना थोडं जास्त आलं, 20-25 दिवसापर्यंत काठीचा सपोर्ट लागतो. कारण ती जी ग्राफ्ट केलेली जी जागा असते त्या जागेवरती समजा वाऱ्याने कशाने जर ती ग्राफ्ट केलेली जागा आहे ती जर डिस्टर्ब झाली, ही जर डिस्टर्ब झाली तर ते झाड मरतं. त्याच्यामुळे याला जर अशी काठीने जर सपोर्ट केलेला राहिला सुरुवातीपासनं तर तुम्हाला त्याचा खूप चांगला फायदा, ती ग्राफ्ट जी जो जागा असते ती मॅच होते पूर्ण. त्याला आपण साईन आणि रूट स्टॉक मॅच होणं म्हणतो, तो प्रॉपर मॅच होतो. आणि ह्या काठीचा खर्च थोडासा वाढू शकतो. काठीला परत रबर लावावं लागतं आपल्याला, ते रबर बदलावं लागतं. काठ्या थोड्याशा इकडं वेड्या वाकड्या झाला तर त्याला बदलावं लागतं, सरळ करावं लागतं, मातीचा सपोर्ट द्यावा लागतो.
परत सरळ करावं लागतं.
म्हणजे साधारणतः आपण दोरीने पहिली बांधणी जी करतो त्या अवस्थेपर्यंत आपल्याला रोपाला जपावं लागतं मोठ्या प्रमाणामध्ये. रेग्युलर आपलं जे रोप लावतो त्याला कसं थोडाफार वारा पाऊस सहन होऊन जातो, पाऊस म्हणण्यापेक्षा वारा वगैरे सहन होऊन जातो. तसं याला पहिली दोरी किंवा आपण पहिली बांधणी करतो तोपर्यंत आपल्याला काठीचा सपोर्ट द्यावा लागतो, जेणेकरून तो जो साईन आणि रूट्स जे आपण ग्राफ्ट केलेली जी जागा आहे ती प्रॉपर मॅच होते आणि मॅच झाल्यानंतर तुम्हाला त्या झाडाचा रिस्पॉन्स चांगला दिसतो. आता हे झाले त्याचे ड्रॉबॅक, पण फायदे खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला अशा प्लॉटांमध्ये दिसून येतात. मेजर म्हणजे विल्टिंग, जो जमिनीमधला जो मरीचा विषय आहे तो जवळजवळ 90% 95% आपण ह्या पद्धतीमधनं कव्हर करू शकतो. मरीचा विषय येत नाही, त्याच्यामुळे आपला अतिरिक्त जो खर्च होतो जमिनीमध्ये विल्टिंग येऊ नये म्हणून, मग त्याच्यामध्ये कोणते बुरशीनाशक असतील, मग जैविक असतील, केमिकल बुरशीनाशकं असतील, त्याचा पण वापर आपल्या ह्या जमिनीमध्ये कमी होऊन जातो. आणि दुसरा अजून त्याचा फायदा जर बघितला तर ह्या घातक बुरशीनाशकांचा जमिनीमध्ये वापर झाल्यामुळे जो जमिनीवरती सॉईल हेल्थ आपण जी म्हणतो, जमिनीची जी सुपीकता आहे किंवा जमिनीमधील बॅक्टेरिया जे आहे त्याच्यावरती जो विपरीत परिणाम व्हायचा तो पण या कारणास्तव आपण टाळू शकतो. ही एक खूप चांगली पद्धत आहे, पण थोडंसं कॉस्टचा विचार केला तर थोडंसं आपल्याला जड जाण्यासारखं आहे. पण जिथं पर्यायच नाही आहे का बुवा आपल्याला विल्टिंगला खूप त्रास होतो, गेले 8 वर्षापासून 10 वर्षापासून आम्ही तेच पीक करतोय, क्रॉप रोटेशन होत नाही, आम्हाला पर्याय नाही आहे, अशा ठिकाणी तुम्ही ग्राफ्टिंगला गेलेले काही अडचण नाही. ग्राफ्टिंग ही एक चांगली पद्धत आहे. आता तुम्ही जर आता वरती बी आपला एक प्लॉट आहे विदाऊट ग्राफ्टिंगचा सरांचा, थोडंसं पुढे या तुम्ही. वरती विदाऊट ग्राफ्टिंगचं आहे, तिथं विल्टिंगचा इश्यू नसल्यामुळे त्यांनी रेग्युलर व्हरायटी लावलेली आहे. सॉरी, विदाऊट ग्राफ्टिंगची व्हरायटी लावली. योगी 35च आहे, पण विदाऊट ग्राफ्टिंगची आहे आणि इथं ग्राफ्ट केलेली व्हरायटी लावलेली आहे. आता दोन्हींमध्ये जर वाढीचा जर अंदाज बघितला तर त्यांचं म्हणणं आहे की हा प्लॉट थोडासा लेट चालतोय, पण माझं ऑब्झर्वेशन असं आहे की साधारणतः हा किती दिवसाचा प्लॉट झाला आता?
आता हा 45 दिवसात.
45 दिवसाच्या आसपासचा प्लॉट आहे आणि 45 दिवसाच्या मानाने वातावरणामध्ये खूप आर्द्रता आहे, कंटिन्यू पाऊस चालू आहे, तरीसुद्धा प्लॉटची कंडिशन जर बघितली, थोडंसं व्ह्यू दाखव, प्लॉटची कंडिशन बघितली, सेटिंग जर बघितली तर ग्राफ्टिंगमध्ये सुद्धा आपल्याला इथं दाखव, ग्राफ्टिंगमध्ये सुद्धा आपल्याला बऱ्यापैकी सेटिंग होताना दिसते. फुलधारणा चांगली आहे, पेऱ्यातलं अंतरसुद्धा मेंटेन आहे. म्हणजे असं काही खूप ड्रॉबॅक्स ग्राफ्टिंगमुळे झालेले आहेत असं काही जाणून येत नाही आहे. प्लॉट काही मागे वगैरे काही चालत नाही आहे. रेग्युलर सेटिंग प्रॉपर ह्या स्टेजला जेवढी व्हायला पाहिजे तेवढी झालेली आहे. तर शेतकरी बांधवांना एवढाच मेसेज द्यायचा आहे की खूपच जमिनीमध्ये प्रॉब्लेम इश्यू असतील तर तुम्ही अशा पद्धतीला गेलेले तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने फायदा होऊ शकतो. दुसरं अजून एक त्याच्यामध्ये एक त्यांनी पद्धत सांगितली, या वरच्या भागाला इथं जी रूट डेव्हलप होते, ज्याला आपण म्हणतो खालची मुळी ब्लॉक झाल्यामुळे वरती झाडाला जी मुळवा येते त्या मुळीला काढत राहावं लागतं. समजा ही मुळी जर आपण इथली काढली नाही वरची, ज्याला आपण एरल रूट्स म्हणतो, ही मुळी जर काढली नाही तर ही मुळी जी आहे या मुळ्या जर तुमच्या जमिनीला लागल्या तर ते वन रूट होऊ शकतं. वन रूट होणं म्हणजे काय, रेग्युलरच आपलं जसं आपण झाड लावतो तसं होऊ शकतं. म्हणून या मुळ्यासुद्धा थोड्या थोड्या पुसत राहावं लागतात मजुराच्या साहाय्याने. तो एक याच्यामधला एक काम आहे, ते एक वाढून जातं. बाकी ओव्हरऑल कंडिशन, झाडाची रेजिस्टन्स पॉवर खूप चांगल्या पद्धतीने आहे. काका, एक प्रश्न असा होता, रेग्युलर तुमची जी पीक आहे म्हणजे टोमॅटो आणि हे ग्राफ्ट, तर फवारणीमध्ये काही असं तुम्हाला वाटलं की याला जास्त फवारणी करण्याची गरज पडत नाही, कसली बुरशीनाशकांची, कीटकनाशकांची, असं काही जाणवलं का?
तसं काही म्हणजे रेग्युलरच फवारण्या चालू आहेत. जे त्याला चालू आहे तो याला चालू आहे.
रेग्युलर जे वरती चालू आहे तेच चालू आहे.
हो, तो याला चालू
म्हणजे माझा अंदाज असा आहे की याला जर ग्राफ्टिंग आपण केलेलं आहे तर ह्या झाडाची रेजिस्टन्स पॉवर बी चांगली असेल तर थोडंसं तुम्ही त्याचा पण अभ्यास करावा, जेणेकरून आपला जो वरचा जो खर्च आहे तो पण आपण थोडाफार कमी करू शकतो. समजा ते तुम्ही 3 दिवसांनी, 4 दिवसांनी, 5 दिवसांनी फवारा घेत असाल तर याला 2 दिवस 3 दिवस जरी अंतर आपल्याला वाढून गेलं तरीसुद्धा आपल्याला 2 ते 3 फवारे जरी कमी झाले तरी आपल्याला याचा फायदा झाला असं आपण म्हणे. म्हणजे जो खर्च ग्राफ्टिंग आणण्यासाठी जो झालेला आहे तो खर्च आपल्याला कुठेतरी वाचवता येतील, वजा करता येईल, हा एक फायदा आपल्याला दिसतो.
वजा करता येईल. हो हो.
आतापर्यंत तर रोग तर काहीच झाडावर दिसत नाहीये. अजून लागलंच तर महिन्यातनं 1.5 महिन्यातनं आपण ऑब्झर्वेशन घेऊ, असा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून पहिला, दुसरा, तिसरा खोडा कसा निघतो आणि झाड किती दिवस चालतं लांब हे थोडंसं ऑब्झर्वेशन घेण्याचा प्रयत्न करू. आतापर्यंत जे तुम्हाला माहिती दिली त्याबद्दल सर्वांनी अजून त्याचा अभ्यास करून आणि निर्णय घ्यावा. धन्यवाद.